सरनकरांचा साज पळतोय. बघूया, बराच वेळ सुट्टी करण्यासाठी घेतला, पण पळवायला अखेरकार तयार झाला आणि पळायला सुद्धा सज्ज होतोय. आता बाबा जोरदार येऊ दे, टाळ्या होऊ द्या मित्रांनो. काय पळतोय जोडी जबरदस्त. या ठिकाणी संदीपजी गोटेकर नावाने धावणारी जोडी अप्रतिम पळताना आपण पाहतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, वेळ जातोय. चल, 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 चल. हो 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 हो,
बैल पकडा, बैल पकडा.
नीट लावून घ्या जोडी. तो अंकित ओपटे. जाऊ दे, जाऊ दे जोडी सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. हा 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 हा, आता येऊ दे. जबरदस्त, बाहेरच्याला जबरदस्त स्पीड आहे. हा हा हा, आतला पण अनुकूल आहे. ओ कुठं येतोय, कुठं येतोय. ओ पिंट्या बघा, पिंट्याचा वेग बघा, ओंकार ड्रायव्हरचा वेग बघा, तुरतुरे ड्रायव्हर. वा वा वा, नादच करे. आता घे, आता आत घे बाबा वर. चल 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 चल, जोरदार येऊ दे. आला बघा ओंकार घाणेकर पिंट्याला घेऊन आला. नादच करायचा नाही, जबरदस्त स्पीड. अजून ओंकार वाढायला पाहिजे स्पीड. वाव,
वीस वीस शहाऐंशी.
वीस. हॅलो,
एस टीला अडथळा होता. एस टी
चव्वेचाळीस सोळा रिक्षा मालक प्लीज आपण एस टी साठी आपल्या अडथळा होतोय तेव्हा आपली गाडी योग्य ठिकाणी लावून घ्या, काढून घ्या त्या ठिकाणी. चव्वेचाळीस सोळा घाटीघाटवाले तयार असतील. या ठिकाणी आपण पाहतोय ज्या जोडीसाठी बाबूशेठ मोरेंनी बक्षीस लावले ती जोडी आलेली आहे. बघूया आज काय घडतं या ठिकाणी. वेगाचा बादशाह पिंट्या जो सुंदरच्या जोडीनं पळणार आहे, नादच करायचा नाही या ठिकाणी. जोडी नीट लावून घ्या आपल्या, आता जोडी नीट लावून घ्या. ओंकार घाणेकर ही जोडी पळवण्यासाठी तयार आहे.
वरती असणारे कार्यकर्ते, एस टीचा मार्ग मोकळा झाला की बा.
भैरी भवानी प्रसन्न. जाऊ दे दादा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, सरळ करा, सरळ करा, जाऊ दे आता जोरात, जाऊ दे जोरात, पुढे होऊ दे. शाबास. जोडी मालक हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. कारण या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय रुद्र योगेश जाधव वीस चौऱ्याण्णव ला हे पुन्हा एकदा ही स्पर्धा रंजक करण्यासाठी येते विघ्नेश देसाईंचा जबरदस्त धावणारी ही जोडी. जाऊ दे देवा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त जोडी पळते. हो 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 हो,
दुबे जागेवर रोहिल.
चला डेरवणकरांचा भुंगे आणि बंड्या पळायला येतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण रुपेश किंजळकर ही जोडी पळवताना. चल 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 पुढे जाऊ दे रुपया, पुढे जाऊ दे. आता गरकन वळव, परताना वर पळव. आता मात्र जोरात पळवलं पाहिजे. आला बघा डेरवणकरांचा भुंगा आणि बंड्या. जबरदस्त पळते जोडी, अजून स्पीड वाढायला पाहिजे.
चोवीस.
जी भाजी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
ए टेस्टर, पप्याचे कर टेस्टर कसा आहे, भेटतोय काय? नुसता लुकलकून चालणार नाही. पप्या पडला या ठिकाणी, नांगरी पडला, पण पप्प्यानी टेस्टर जबरदस्त धावत होते. नांगरी बघा, नांगरी बघा, बेडूक उडी मारतोय पुन्हा एकदा.
बैल सोडा बैल.
आता काय करशील? देवदास बाबू जड्यार सरंगवाले यांचा पोशाख बघा, यांची चालाकी बघा, नादच करायचा नाही. याला म्हणतात परफेक्ट नियोजन. नाहीतर काही जणांच्या खाली लिहिलेलं असतं आम्ही करतो तो नाद. हे बघा कसे गुलाबी जर्सी मध्ये आले, मोजकेच आले. भावानो नंबर घेऊन जायचं हा. आदरणीय रुपेशजी गोताड साहेबांचे सुपुत्र आहेत. हा बघूया काय करामत करून दाखवतात. पांढऱ्या दादा आले म्हणजे परफेक्ट नियोजन आलं मित्रांनो. हा त्याला सरळ करा. स्वतः जड्यारांचा नातूच या ठिकाणी ही जोडी हाकण्यासाठी तयार होतोय. वाड्यात न्यायचे नाही, समोर जाऊ दे, जाऊ दे समोर. तू पाठीवर कशाला बसतोय त्याच्या? चल जाऊ दे रुपया. हो रुपया एक जबरदस्त ड्रायव्हर आहे, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातो शेतकरी बांधवांचा, आणि ज्या भरोशाला खरा उतरतो असा गोळवलीकरांचा रुपेश किंजळकर. कोपऱ्यात काय आहे, कोपऱ्यात चल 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 रुपया येऊ दे, स्पीड वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आला बघा रुपेश किंजळकर खडबईकरांचा. हे राजा, चा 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 मथुर लागी, काय मथुर पळतोय. आकाश दुधम असा जागी आहे जो वंडर बॉय आहे, नादच करायचा नाही गोळवलीकरांचा. आकाश दुधमचा आणि जयदेव धामाकांची जोडी पळताना आपण पाहतो मित्रांनो, राजा आणि मथुर. चा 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 स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. वाव,
तसेच मंगेश लाड सराल याचकडून पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे.
सुशील डिके, रुपेश किंजळकर या जोडीचा जॅकी आहे.
एकता उत्कर्ष मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
रुपये दादा काय बघूया, मोरे शेटनी लावलेल्या बक्षिसाचा मानकरी होतो का, कोणत्या नंबरात येतो बघूया. मावळंगेवाल्यांची जोडी पळतीये, मावळंगेवाल्यांचा घरचा साज पळतोय. बरीच मोठी घरची लावणी आटोपल्यानंतर ही जोडी स्पर्धेमध्ये येते. काय धावतीये बघा. हा हा अंतिम टप्प्याकडे येते, शेवटच्या क्षणाकडे जोडी येते.
एकोणतीस.
बाबल्या दादा, रुपेश, त्यानंतर देवा, किरण आणि स्वतः रामू दादा. सम्राट, काय सम्राट पळतोय जबरदस्त. आतल्या बाजूला धावणारा सम्राट, बाहेरच्या बाजूला सोन्या. कासेवाले एखादी नंबरात जोडी बसायला पाहिजे होती. आई वाघजाई बैलगाडा प्रेमी कासे. हा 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 जाकी बघा, जाकी बघा, काय कसब दाखवते. अवधी पुढे आता रेम्बोला घे. बाहेरचा तुझा ऐकायला आज तयारच नाही रे. अमोल दादा येतोय जोडीची सुट्टी करायला आणि मला वाटतं सौरभ सोलकर. आज एकापेक्षा एक जाकी जबरदस्त आहे. आजच्या स्पर्धेचं आणखी एक गोटेकर साहेब वैशिष्ट्य सांगतो, तोंडावर जास्त गर्दी नाही. तोंडावर एकदा का जमले की जसा काही गुळाला मुंगळा नसतो तशी लोक. हा जोडी निघाली बघा सौरभ सोलकर. घे घे आत घे आत घे. सौरभ सोलकर वाडा वेसराडवाला हा सुद्धा जबरदस्त जाकी आहे. ज्याच्याकडे आपण नवोदित सितारा म्हणून पाहतो तो जाकी आपलं कौशल्य दाखवतो का? कडा गोटा घेतोय सगळ्या चोंड्याची. आहा वडापाववाल्यांचा चोंडा, काय चोंडा मित्रांनो. या ठिकाणी सगळ्या टीव्ही वाले आलेले दाखवणार. एक कासे असावेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक मैदान जबरदस्त या ठिकाणी संपन्न झालं आणि त्याची झलक आपण पाहतोय. सौरानंतर गुडघाभर चिखलात उतरल्यानंतर काय कसरत असते मित्रांनो. खरंच या ठिकाणी कौतुक आहे या ड्रायव्हरचं, जॅकींचं. चला पुढचे सगळे नांगरे जोड्या जकडून ठेवायचे आहेत. आकाश जाऊ दे सरळ, एक तरी जोडी नंबरात येऊ दे. आकाश, आकाश सुरुवातीपासून गेर चिमुकले सगळे पुढे आले आणि या स्पर्धेची रंगत वाढवली बघा. आता भावानो तुम्ही पाठीमागं व्हा. हे पुन्हा एकदा आकाश येतोय. आता जोडी पळून गेला मित्रांनो पळण्यासाठी. आकाश जाऊ दे पुढं. आज आकाशला झालंय काय? आकाशची गती चांगली लागते, बैलांची गती लागायला पाहिजे. चल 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 पुढे, चल पुढे, पुढे होऊ दे. सगळ्या कडा गोटा घेऊन आला नांगरी. नादच करायचा नाही, वेगाचा बादशाह आकाश जाधव आहे. बघूया काय करतो. वेळ खूप चालला, वेळ खूप चालला, वेळ खूप चालला.
चल, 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 पुढे जाऊ दे राजू लाड सिरवलीवाला, ज्याची पावलाची गती, ज्याची धावण्याची गती थोडीशी आला, नादच करायचा ना, आला शंभू आणि बच्चा. चल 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 राजू, हात कुठे, हात कुठे? हो, जोडी निघाली, अप्रतिम जोडी. हो जोडी मात्र आपण पाहतोय रामाकृष्ण किंजळकरांचा साज पडतोय.
हॅलो,
राजा आणि नंद्या बघूया, जबरदस्त जोडी पळवण्याचं धाडस नेहमीच करणारा हा सावलिया कलाकार आपण सुरेश भुवड, नांदगावचा सुपुत्र. चल चल चल, बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा यायलाच तयार नाही. देवा ड्रायव्हर करांची आणबाण शान, हौशी कलावंत म्हणून त्यांना संबोधलं जातं. बघूया आज काय कौशल्य दाखवणार. जॅकी पण नवीन आहे. जरा या मुलासाठी टाळ्या हो द्या मित्रांनो. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जेवढी जाईल तेवढी जाऊ दे तुझ्या ताकदीच्या. नाही मित्रांनो, अशा प्रकारचा गेअर अटकला जातोय. जोडी तिथल्या तिथं का फिरतीये? आवरा आवरा जोडी, भुवड, उदय भुवड काय या जोडीसाठी.
जोडी आवरा,
ही जोडी जर नंबर मध्ये बसली बसली तर आदरणीय अनंत कातकर वडापाववाले यांनी या जोडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. उदय भुवड जोडी लावून घ्या. आई वाघजाई बैलगाडा प्रेमी कासे या ठिकाणी नायशीकरांचा पुन्हा एकदा येतोय शेखर डिके नावानं धावणारी जोडी. भाई देवगडकर, चल भाई जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आज भाई पाहिले आतल्या बारक्या बाटल्या आणि सर्वांच्या आवराऱ्या गाठल्या. आला बघा बारक्या बाटल्या का कोपऱ्यात काय आहे? निघाला बघा जबरदस्त गजानी रॉकेट. आहा हा, रॉकेट उडाल.
जोडी बा जोडी पकडा, जोडी आवरा, जोडी आवरा, जावा जोडी मालकाची.
रुपया रुपया चॉकलेट बॉय या ठिकाणी साहिल. त्यानंतर सर्वच आपण पाहतोय मदतीला धावून येणारे यामध्ये रुपेश किंजळकरच्या हातामध्ये नांगराची लुमडी आहे. आकाश ददम मदतीला धावतोय. बघूया महाकाली प्रसन्न जोडी क्रमांक अडतीस.
महाकाली प्रसन्न मनोहर दादा किंजळकर. हा बघा नांगरी निघाला. तावाच सन्मानित करूया. अव्वल क्रमांक आहे आणि हे मैदान लॉक होत आहे. आपण काही क्षणातच आपणापर्यंत सांगतोय. बैल लागू दे नीट. राजा, हा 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 कोंडमाळ्याचा सुपुत्र, हा कबड्डीमध्ये ज्याला डू और डायचा स्पेशालिस्ट मानला जातो तोच ओंकार खाडेकर. काय कसरत करतोय, चमत्कार करायला काही क्षण बाकी आहेत. पळव आला बघा जिगर, राजाला घेऊन जिगर येतोय. स्पीड वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे येडा वाकडा येतोय. दाखवते का कौशल्य, दाखवते का पाहूया. सुट्टीसाठी येतोय राजू दादा, पुन्हा एकदा येतोय बाबल्या चिले आणि भाई देवघरकर. चल भाई जाऊ दे, पट भाई जरला घे, सुंदर कुठं निघाला. चल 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 अर
जोडी बाद आहे.
जाऊ दे अमोल, सरळ जाऊ दे, जबरदस्त जोडी पळणारी आहे, जाऊ दे सरळ. अमोल गुरव कुठं ब्रह्मांडात चालला, कुठं चालला, परतीचा गिअर अडकला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. ब्रह्मांडवाला हा ड्रायव्हर आहे, अतिशय वेगानं धावणारा हा ड्रायव्हर आहे अमोल गुरव. तेहतीस कुठली पळते? हा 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 अप्रतिम जोडी पळते, जबरदस्त, नादच करायचा नाही. काय जोडीनं वेग घेतलाय बघा, अप्रतिम पद्धतीने पळतोय. वा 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 वा, नादच करायचा नाही. बघ येतोय
गाडीसाठी जागा द्यायची आहे, साईड घ्यायचं आहे, लक्ष द्या.
ओंकार, जाऊ दे मोरेला पुढे कर. असं का होतोय, असं का होतोय?
एस टी आलेली आहे, सगळे
ए पिस्तूल, काय तयारीचे बैल आहेत बघा, जबरदस्त नांगरी आहे, ज्याचा स्पीड जबरदस्त लागला पाहिजे. दादा कधी वळवायची, कधी गरकन पळवायची याची थोडीशी मनामध्ये थोडीशी अक्कल पाहिजे. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय स्पीड बैलाला जबरदस्त आहे, गती चांगली लागली. वा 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 वा, नादच करायचा नाही नांगऱ्याचा, त्याचं नियंत्रण बघा.
पण या ठिकाणी सत्कार होणार आहे.
संग्राम आणि रफ्तार पळतोय, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जबरदस्त संग्रामचा वेग लागलाय, चल रफ्तारला घेऊन चल.
हॅलो
वा वा वा, या नांगऱ्याचा कस लागणार आहे आता मात्र.
हॅलो,
वळव परतानाला बाहेर कुठे निघाला, चल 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 चल, वेळ होतोय, खूप वेळ होतोय, येऊ दे जोरात. हो ए हिरा, चल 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 चल, साहिल जाऊ दे पुढे, साहिल जाऊ दे पुढे. साहिलचं कसं वेगळं असतं. साहिल असा ड्रायव्हर आहे मित्रांनो, ज्याच्या पावलांची ताकद आपण ओळखू नये. हा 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 घे जर्सीला आत घे. जबरदस्त जोडी पळवताना पाहतोय साहिल बने शेंबवणेवाला. नादच करायचा नाही साहिल बनेचा. जबरदस्त जोडी पळवतोय नाही या क्षेत्रातली पिंट्या दादा, मन्या दादा, सुट्टी मेकर, अप्रतिम पद्धतीची कामगिरी आहे. पिंट्या काय जादू पळतोय आज या मैदानावर, नवीन जादू करून दाखवणार, इतिहास घडवणार, टाइम ब्रेक काम करून दाखवणार. काय करतो बघूया, येऊ दे. चल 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 रोहित पळव, जोरदार पळव, चल चल जाऊ दे. जबरदस्त जोडी, जबरदस्त वेग लागला या जोडीचा.
एकोणीस दहा.
एकोणीस दहा नंबरात जोडी आहे निश्चितच. यानंतर जोडी क्रमांक पंचवीस जीवक जाधव नायशी. शंकर शंकर आणि नखऱ्या प्रतिम धावणारी जोडी आहे. काय होतं बघूया या ठिकाणी. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. हा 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 कंट्रोल मध्ये जोडी आहे. बघूया काय करतो, इतिहास घडवणार का? अप्रतिम शंकर आणि नखऱ्या धावतोय. मुन्ना गुरव त्याहीच पेक्षा स्पीड घेतोय. बघूया काय घडतं मित्रांनो. अप्रतिम जोडी धाव. या बैलांचा स्पीड काय लागतो बघूया. याच्या पाठीमागचा जर नांगरी मुन्ना टिकला तर मित्रांनो नंबर नाही हुकला. इतक्या स्पीडनं धावणारी ही बैल आहे. पण खऱ्या अर्थानं कौतुक करतो ज्या पिशवी घेऊन मामांचं, भोने मामांचं, धोंडू भोने मामा ज्यांच्या एका इशाऱ्यावर बैल थांबतात. साहिल जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो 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 हो,
जोडी बाहेर पकडा, जोडी पकडा, पकडा जोडी.
जबरदस्त जोडी आहे. रुपयादा जाऊ दे. काय बेकर उधळली बघा, जबरदस्त पळणारी जोडी आहे. वा वा वा, चांगल्या पहिल्या पल्ल्यामध्ये आपण पाहतोय. हो परताना नंतर काय पुन्हा एकदा अंकित जाकी येतोय. आज रायाच्या जोडीला आतल्या बाजूने पळायला सरपंच, सरपंच चल चल चल, कुठं निघाला, कुठं निघा. जबरदस्त चालाकी दाखवणाऱ्या गाड्या पण आज रफ्तारच्या जोडीने जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवागुरु पावलं उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाड्या जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाडी आणि रफ्तारची जोडी कशी पळते बघा. नादच खुळा, जबरदस्त जाऊ दे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते.
साज म्हणजे आदरणीय विनयदादा आबा भिंगारडेंचा साज, अभिषेक भिंगारडेंचा साज, शुभम ठोंबरेंचा पुष्पा या जोडीला पळतोय रायफलच्या जोडीला. ए पुष्पा, सुरेश मोडच्या घ्या, सूर्याला जाऊ दे, रायफलला घे, जोरात पळव, जोरात पळव, चल, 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 पुढे होते, पुढे होते, पुढे होते. चल आता वळवल्यानंतर जोरात येते, घे रायफलला आतमध्ये. आला बघा हे रायफल, जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे, नादच करायचा ना, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया.
तेवीस बावीस.
तेवीस जोडी पळते बघा, काय देखणी बैल आहे. देवा गुरु जबरदस्त पळवताना आपण पाहतोय, अप्रतिम पद्धतीची बैल आहे. या ठिकाणी कडा घेतली पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल आता मात्र जोरदार येऊ दे. वा वा वा, काय सुंदर बैल पळवतोय देवा गुरु, अप्रतिम पद्धतीचे बैल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, नादच करायचा नाही आकाश दुधमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र परतानावर जोरात आला पाहिजे. आला बघा, आला आला, आकाश दुधम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळवतोय, नादच करायचा ना, शेवट गोड करण्यासाठी तयार आकाश दुधम.
वीस एकोणसाठ.
सुट्टी झाली, चल जाऊ दे मुन्ना, काय बुलेट पळतोय, नादच करायचा नाही पण गावठी गटातला सुंदर त्याही पेक्षा भारी आहे. आला बघा बुलेट आला, या बुलेट आला, जबरदस्त सुंदरच्या जोडीने पळतोय. वाढव गती वाढव, जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.